नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबद्दल दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय आलेला आहे. तर याबद्दल आपण थोडीशी माहिती बघून घेऊ. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केली आहे. तरी सद्यस्थितीत शासन निर्णय उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा, दिनांक पाच एक दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राही राबविण्यात आलेल्या मा सन्मान सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुरक्षित स्वरूपात सन्मानधन योजना दोन हजार बावीस राबवण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घर घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात नोंदणीपात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजना अंतर्गत लाभ देण्याची बाबत शासनाच्या विचारधारणीत होती. तर या दे यासाठी तुम्हाला शासन निर्णय काय आलेला आहे ते बघू मित्रांनो. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत दहा हजार एवढी रक्कम खालील अटीच्या अधिनियमात राहून थेट त्यांच्या बँक खात्यात डी बी टीद्वारे म्हणजेच आधार संलग्नाद्वारे जमा करण्याचा शासन निर्णय निघालेला आहे. तर काय आहेत ते बघू याचे. तर नंबर एक आहे, यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतलेला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. नंबर दोन आहे, लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त कार्यालयाने खात्री करून घ्यावी. नंबर तीन आहे, अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टी होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये उक्त अधिनियम कलम पंधरामधील तरतूद सर्व जिल्हा स्तरावरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख करावा. नंबर चार आहे, सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्याच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुख प्रमुखामार्फत आयुक्त कामगार व उप आयुक्त सहाय्यक कामगार आयुक्त सरकारी कामगार अधिकारी महाराष्ट्रातील घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्र प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या माग मागणीप्रमाणे मंडळाची निधी हस्तां हस्तांतरित करावा. तर नंबर सहा आहे, वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण व समन्वयन विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावे. तर तीन, वरील योजनेसाठी आवश्यक आर्थिक तरतूद महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळासाठी लेखाशीर्ष के चार मुख्य मुख्य लेखार्षिक दोन दोन हजार दोनशे तीस कामगार व सेवा योजन एक कामगार एकशे अकरा कामगाराकरिता सामाजिक सुरक्षितता झिरो पॉईंट एक घरेलू कामगार कल्याण मंडळाला सहाय्यक अनुदान अनुक्रमाने एकतीस सहाय्य अनुदाने या लेखा शीर्षकातील प्रतिवर्षे करण्यात येणाऱ्या आर्थिक तरतुदीमधून करण्यात यावी. तसेच आर्थिक सहाय आर्थिक लाभाचे वाटपाची विशेष मोहीम हाती घेऊन सदरची कार्यवाही पूर्ण करून खर्चाची उपयोग उपयोगिता प्रमाण प्रमाणपत्रे व तपशील विकास आयुक्त कार्यालयाने शासनास दर तीन माही सादर करावा, अशी तरतूद करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठच्या कलम बावीस अन्वये प्राप्त झालेल्या अधिनियमानुसार सादर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल मित्रांनो, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.